नमस्कार मित्रो, निवडणूक आली की आमिष दाखवणं, प्रलोभन दाखवणं हे सत्ताधारी पक्ष करतच असतात. म्हणजे पक्ष कोणता असला तरी सत्ताधारी असेल तर हा प्रयत्न केला जातो. पण शिंदे सरकार जे आहे ते शिंदे सरकारनं याच्यामध्ये कहर केला होता. प्रचंड प्रमाणात त्यांनी आमिष दाखवले, प्रलोभनं दाखवले आणि याला विरोधक किती जरी निवडणुका जुमला म्हणले तरी लोकांना प्रत्यक्ष लाभ असतो आणि प्रत्यक्ष लाभ जेव्हा देतो तेव्हा सर्व स्तरातून त्याचं स्वागत केलं जातं. कारण जसं जे नेते, कार्यकर्ते, आमदार, खासदार स्वार्थी असतात तशी जनतासुद्धा स्वार्थीच असते. जेव्हा प्रत्यक्ष लाभ आपल्याला मिळतो तेव्हा या योजनांचं सर्व स्तरातून स्वागत झालं होतं. आणि ह्याच योजनेमध्ये दोन योजना फार महत्त्वाच्या होत्या, लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजना. आता लाडकी बहीण योजना म्हटलं की प्रचंड प्रमाणात संख्या ते तिथं तयार झालेली आहे. का तयार झाली तर जे काही लाडकी बहिणीचे जे काही निकष होते ते निकष ठरवताना सरकारने कुठल्याही प्रकारची काटेकोर नियमावली तयार केलेली नव्हती किंवा कठोर निकष ठरवले गेले नव्हते, त्याची कुठल्या प्रकारची निवड प्रक्रिया ठरवण्यात आलेली नव्हती आणि त्याच्यामुळे अनेक प्रकारची बोगसगिरी त्याच्यामध्ये झाली. म्हणजे अनेक लाडक्या बहिणी म्हणजे त्याच्यामध्ये बोगस त्याच्यामध्ये आपले नाव लिहून म्हणजे इन्व्हॉल्व केले. काही ठिकाणी तर अशा गोष्टी घडून आल्या की काही पुरुष मंडळीच आपले नावं त्याच्यामध्ये दाखल केली आणि त्या योजनेचे पैसे लाटण्याचा प्रयत्न केला. आता प्रत्येक योजनेमध्ये असे बोगसगिरी थोड्या मोठ्या प्रमाणात होतच असते, पण लाडक्या बहीण योजनेला प्रचंड संख्या असल्यामुळं प्रचंड आर्थिक ताण राज्याच्या अर्थव्यवस्थेवर पडला आणि आजही राज्याची जी अर्थव्यवस्था आहे त्या लाडकी बहीण योजनेमुळे ढळमळीत आहे असं अनेक अर्थतज्ञ मानतात किंवा म्हणतात. आणि ह्याच पॅरलल एक दुसरी योजना आली होती, लाडकी भाऊ योजना. तर लाडका भाऊ योजना मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली. लाडका भाऊ योजना म्हणजे एक जरी संबोधन असलं तरी ती प्रत्यक्ष होती मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना याला ते नाव होतं. म्हणजे जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांची प्रत्यक्ष यादी करायची आणि प्रत्येक आस्थापनेमध्ये 6 महिन्यासाठी त्यांना नियुक्त करायचं आणि त्यांना एक चांगलं प्रशिक्षण द्यायचं, त्यांची कौशल्य वृद्धी करायची आणि त्यांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव द्यायचा आणि प्रत्येक आस्थापनेला कुशल मनुष्यबळ निर्माण करून द्यायचं, हे चांगल्या हेतून ही योजना सुरू केली गेली होती. वास्तविक पाहता ही योजना एक निवडणूक जुमलाच होता, कारण निवडणुकीच्या ऐन तोंडावर ही योजना जाहीर केली होती आणि त्याच्यामुळे जी काही निवड प्रक्रिया होती त्या निवड प्रक्रियेमध्ये जे काही निकष होते किंवा जी प्रक्रिया जी आहे, ती जी प्रोसिजर आहे त्याची कुठल्याही प्रकारची संहिता इकडं खाली देण्यात आलेली नव्हती, निवड प्रक्रिया निश्चित करण्यात आलेली नव्हती, त्याच्यामध्ये अनेक त्रुटी होत्या, स्पष्ट संकेत त्यातून देण्यात आलेले नव्हते, त्यामुळे अनेक आस्थापनामध्ये जी पारदर्शकता नव्हती आणि निवड प्रक्रियेसंदर्भात अनेक गोंधळ झाले, अनेक ठिकाणी ज्या निवडी झाल्या त्या वादग्रस्त ठरल्या.
पण 6 महिन्यासाठीच ही निवड करायची होती. म्हणजे सुशिक्षित बेरोजगार जरी असले तर प्रत्येकाचं शैक्षणिक पात्रता वेगळी आहे, व्यावसायिक पात्रता वेगळी आहे. त्याच्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे, त्याच्या व्यावसायिक पात्रतेप्रमाणे त्याला तिथं प्रशिक्षण देणं गरजेचं होतं. त्याप्रमाणे त्याला त्याच्या कौशल्यात वृद्धी करणे गरजेचं होतं. परंतु वास्तविक पाहता जिथं आस्थापना आहे तिथं प्रत्येकानं अर्ज केले आणि लोकांमध्ये म्हणजे लोकांमध्ये एखाद्या योजनेविषयी काही गैरसमज पसरतात. म्हणजे आता जर आपण याच्यामध्ये प्रशिक्षित म्हणून लागलो तर सरकार पुन्हा आपल्याला सेवेत सामावून घेईल अशा प्रकारचा समजही या प्रशिक्षणार्थीचा झाला आणि त्याच निवडीसाठी प्रचंड वाद तयार झाले. अनेक ठिकाणी तर त्याच्या कोर्ट कचेऱ्याही झाल्या. तरी पण हे 6 महिन्यासाठी ह्या निवडी झाल्या आणि 6 महिन्यापासून त्याच्यानंतर आस्थापनेने त्यांना पगार म्हणजे कौशल्य रोजगार मंत्रालयातर्फे हे पगारही देण्यात म्हणजे त्यांना वेतनही देण्यात आलं. पण ह्या निवडी ज्या होत्या ह्या निवडी फक्त 6 महिन्यासाठी करण्यात आलेल्या होत्या आणि 6 महिन्यासाठी निवडी केल्यानंतर जे प्रशिक्षित करायचं होतं, जे प्रशिक्षणार्थी होते त्यांना प्रशिक्षित करायचं होतं, त्यांचा कुठलाही पाठ्यक्रम असेल किंवा अभ्यासक्रम असेल किंवा कुठल्याच प्रकारची गाईडलाईन्स त्या आस्थापना देण्यात आल्या नव्हत्या. म्हणजे तुमची कौशल्य वृद्धी करायची आहे तर कशी करायची आहे, मग तुम्हाला प्रत्यक्ष कामाचा अनुभव द्यायचा आहे तो कसा द्यायचा आहे. म्हणजे एखादा BSc agri आहे आणि त्यांनी शाळेमध्ये शिकवायचं, त्याला शिक्षण अध्यापनाचं काम दिलं गेलं, तर त्यांनी नेमकं कृषीची त्याची जी काही व्यवस्थित पात्रता आहे, ते शिक्षण पात्रता आहे, त्यांनी मुलांमध्ये ते शिकवायचं, अशा प्रकारचे अनुभव झाले. एखाद्या व्यवस्थित पात्रतेवाल्याला शाळेवर शिक्षण देण्याचं काम देण्यात आलं. जास्तीत जास्तीत जास्त प्रमाणात शाळांची संख्या जास्त असल्यामुळं, तिथं आस्थापना जास्त असल्यामुळं अनेक व्यवसायिक पात्रता धारण केलेली लोकही तिथं मुलांना शिकू लागले. प्रत्यक्ष कामाचा अनुभव जरी त्यांना दिला असेल तरी तो त्यांच्या कितपत प्रमाणात त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांच्या नोकरीसाठी उपयोगी पडेल आणि किती कुशल मनुष्यबळ तयार झालं, हा एक प्रयत्न म्हणजे हा एक प्रश्नच आहे. आणि अशा पद्धतीचा घोळ सरकारनं फक्त निवडणूक जुमल्यापोटी केला आणि त्याच्यानंतर 6 महिने झाल्यानंतर पुन्हा एक प्रत्यक्ष यादी तयार करून दुसऱ्या जे काय प्रत्यक्ष यादीतील जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना संधी देणे गरजेचं आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये प्रचंड प्रमाणात बेकारीची संख्या आहे आणि 6-6 महिने प्रत्येक आस्थापने जर दिली तर ते प्रत्येकाला संधी भेटायला पाहिजे होते. पण जेव्हा हे लोक एकत्र आले आणि आम्हाला 6 महिन्यामध्ये तुम्ही काय प्रशिक्षण देता, तेच प्रशिक्षण आम्हाला 11 महिने करा अशी मुदतवाढ त्यांना दिली. आणि आता सरकारने नुकताच एक GR निर्गमित केला आहे आणि ह्यांना 5 महिने जे काही जुनेच प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना पुन्हा वाढवून दिलेला आहे. वास्तविक आता फेब्रुवारीमध्ये आणि मार्चमध्येच त्यांचा प्रशिक्षण कालावधी जनरली संपलेला आहे आणि तोपासून त्यांना तिथं खंडित झालेला आहे. आता तिथून पुढे त्यांना 5 महिने वाढवून द्यायचं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे त्यांचं प्रशिक्षण अर्धवटच झालेलं आहे. 11 महिन्याचा कालावधी न ठरवता अगोदर 6 महिन्याचा कालावधी का ठरवला आणि 6 महिन्याचा कालावधी ठरवला तर ठरवला, मग आता 11 महिन्याचे ठरवण्याची काय गरज पडली? कारण तुम्हाला जास्तीत जास्त लोकांना संधी द्यायची आहे, जास्तीत जास्त लोकांची कौशल्य वृद्धी करायची आहे, तर जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थी त्या आस्थापनेला रुजू झाले पाहिजेत, त्यांना प्रशिक्षित केलं गेलं पाहिजे. हे सरकारचा हेतू जर असेल तर मग हे 5 महिने वाढू का दिले गेले?
हाही प्रश्न आहे. आणि जे ह्या योजनेचा लाभ घेऊ इच्छित आहेत, म्हणजे त्यांची प्रतीक्षा करत आहेत, त्यांचा सर्वांचा हिरमोड झालेला आहे. अनेकांनी आपले अर्ज ऑनलाईनही करून ठेवलेले आहे आणि पण ते अशा प्रकारची जुन्याच लोकांना 5 महिन्याची मुदतवाढ मिळाल्यामुळं हे जे काही नवीन लोक प्रशिक्षणासाठी इच्छुक आहेत त्यांची हिरमोड झालेला आहे आणि त्यांच्या स्तरातून संतप्त प्रतिक्रिया सरकारच्या विरोधात येत आहेत. म्हणजे सरकारला नेमकं काय करायचं आहे? तुम्हाला बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना जर प्रशिक्षित करायचं आहे, तुम्हाला प्रत्यक्ष कामाचा अनुभव द्यायचा आहे आणि तुम्हाला कुशल मनुष्यबळ विकसित करायचं आहे, तर तुम्ही कुठल्याही बळी म्हणजे कुठल्याही प्रभावाला बळी न जाता तुम्ही जी काही योजना ठरवलेली आहे, अर्थात ही योजना खूप चांगली आहे आणि त्याचं जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे आणि त्यांच्याकडून जास्तीत जास्त प्रशिक्षण करून घेतलं पाहिजे. त्यांच्या कौशल्यात वृद्धी होते की नाही हे पाहण्याची कुठलीही योजना, कुठलीही यंत्रणा सरकारकडे नाही आणि त्यांना प्रमाणपत्र करण्याची अजून तर वेळच आली नाही. कारण जे काही नेमणूक केलेले आहे त्यांनाही अजून अर्धवटच प्रशिक्षणावर ठेवलेलं आहे, त्यांची अजून मुदत संपलेली नाही. कारण प्रशिक्षणाचा कालावधीच सरकारनं अचानक त्यांच्या संघटनेच्या मागणीमुळं तो वाढवलेला आहे, त्यामुळे ते प्रशिक्षण अर्धवटच आहे. म्हणजे त्यांना अर्धवट ठेवताय, नवीन लोकांना संधी देत नाही. म्हणजे ही एक फक्त निवडणूक जुमलाच होता. आता एक 3-4 महिन्यापासून कुठलेच नवे नाही आणि जुने पण नाही, कुणीही प्रशिक्षणामध्ये रुजू नाहीत आणि ही योजना तशीच बंद पडल्यासारखीच आहे. आणि जे काही आता आदेश आहेत ते आदेश जरी प्रत्यक्ष आले असले तरी रुजू करून घेऊ नका म्हणून अशाही प्रकारचे तोंडे आदेश करून अधिकाऱ्यांना येत आहेत. तर नेमकं सरकार ह्या तरुणांच्या बेरोजगारांच्या भविष्याशी खेळतंय का, हा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं? तर सरकार हे निवडणुका जुमला म्हणूनच योजना आणल्या होत्या, लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजना. खरंच याच्यातून काही तरुणांचा, बेरोजगारांचा काही रोजगार मिळालाय का? त्यांच्या कौशल्यामध्ये काही वृद्धी झाली का? आणि खरंच अनेक आस्थापनाला विकसित मनुष्यबळ सरकार तयार करू शकलं आहे का? हे खरे प्रश्नच आहेत. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करून नक्की मला कळवा. लाईक करा, शेअर करा. भेटू पुन्हा नवीन विषयासह. धन्यवाद.